नमस्कार मंडळी, Worli ची Monali या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे नारळाच्या दुधातलं पापलेटचं आंबट. त्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी पापलेट स्वच्छ धुवून कापून घेतलेले आहे. इथे मी नारळाचं दूध काढून घेतलेलं आहे. आपला ओ ओल्या नारळाचा किस घ्यायचा आणि त्याचं मिक्सरला वाटून दूध काढून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये मी वाटण टाकणार आहे. वाटणासाठी घेतलेलं आहे ओलं खोबरं, लसूण, अद्रक, दोन ते तीन काजू, धणे, कोकमाचा आगळ आपले हे घेतलेलं आहे, लाल मिरची थोडी पाण्यात भिजवून घेतलेली आहे, कोथिंबीर, कढीपत्ता, हळद, आगरी कोळी मसाला, तेल आणि मीठ. आता आपण कृतीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आहे ना मी आपलं वाटण वाटून घेणार आहे. वाटणासाठी इथे मी खोबरं, लसूण, अद्रक, काजू, धणे आणि मिरची वाटून घेणार आहे. आता इथे आपली कढई तापत ठेवलेली आहे. त्यामध्ये टाकणार आहे मी दोन ते तीन पळ्या तेल. फोडणीला टाकायचं आहे कढीपत्ता. आता इथे मी आपलं वाटण टाकते. वाटण आपल्या तेलावर चांगलं परतून घ्यायचं आहे. एक ते दोन मिनिटानंतर यामध्ये मी टाकणार आहे चवीनुसार मीठ, हळद. इथे आगरी कोळी मसाला ऑप्शन आहे, तुम्हाला हवा असेल तर टाका, ना स्किप केला तरी चालेल, कारण आपण लाल मिरची टाकलेली आहे. तर मी आगरी कोळी मसाला टाकते. तर मसाला आहे ना आपल्या तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. थोडंसं वाटणाचं पाणी टाकणार आहे.
आणि एक दोन मिनटं वाफ काढून घेणार आहे. एक ते दोन मिनिटानंतर मसाल्याला आपल्या चांगलं तेल सुटत चाललेलं आहे. आता ह्यामध्ये जे आपण नारळाचं दूध काढलेलं ते मी टाकणार आहे. मसाला चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. आणि आता हा चांगला रस्सा पाच मिनिटं उकळून द्यायचा आहे. एक पाच मिनिटानंतर आपल्या आमटाला चांगला उकाळा आलेला आहे. आता ह्यामध्ये मी टाकणार आहे आपले पापलेटचे पीस. आता आपण ह्याच्यामध्ये पापलेटचे फिश तुकडे टाकले. आता हे चांगलं एक सात ते दहा मिनिटं उकळवून घ्यायचं आहे. एक पाच ते सात मिनिटानंतर आपल्या आमटाला चांगला उकाळा आलेला आहे. आता ह्यामध्ये ॲड करणार आहे मी आपला कोकमाचा आगळ. एक ते दोन कोकमं टाकायचे आहेत. आणि एक पाच मिनिटं आणखी एकदा उकाळा काढून घ्यायचा आहे आमटाला. आता एक पाच मिनिटानंतर आपलं आंबट चांगलं उकळलेलं आहे. आता यावरून टाकणार आहे मी कोथिंबीर. गॅस बंद करायची आहे. आता आपलं पापलेटाचं आंबट तयार झालेलं आहे. अशा प्रकारे तयार आहे आपलं पापलेटाचं आंबट. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.